Three.
नमस्कार, मी निलेश गोपीनाथ घोडे, सापाडगाव, कल्याण. माझ्या कवितेचे शीर्षक आहे शेती. आम्ही शेतकरी कष्टकरी, बोलीभाषा आमची आगरी. आम्ही शेतकरी कष्टकरी, बोलीभाषा आमची आगरी. शेती आमचा जीवन ह, न तीच ह आम्हाला पोसणारी. खांद्यावर नांगर, हातान कोता, घोंगरी घेऊन डोक्यावर निघता. हौशा पत्र्याची बैलजोरी बांधा बांधावले आम्ही चालता. भाकर तुकडा बरोबर ना कांदा, पाणी नेवाची गरज का, शेतानच आम्ही पिता. उकलन दोन चिखोल झाली की संचाला होते, कवा येऊन एकदाशी घरा झोपता. लक्ष्मी आमची शेती ह, तिच्यावर आमचा सगळा चालतं. लक्ष्मी आमची शेती ह, तिच्यावर आमचा सगळा चालतं. उपाशी कवा ती ठेवी नाही, अख्ख्या कुटुंबाला ती पोसतं. आज तिला इकून आम्ही मिरवता, आज तिला इकून आम्ही मिरवता. चैनी घालून गाऱ्या घोऱ्या घेऊन फिरवता. बंगलं बांधून शानमध्ये जगता, मग पैसा खपला का लढायला लागता. शेती इकून बाबा हो कोणी आजपर्यंत मोठा भला नाही. शेती इकून बाबा हो आजपर्यंत कोणी मोठा भला नाही. अलेला पैसा आयुष्यभर कोणाला पुरला नाही. भांडणा करून कोणचा पोट भरला नाही, ना तिच्या वाचून माग कोणी राहिला नाही. मगून लासला हात जोडून आवराच सांगता, पंजा आजा बापावी सगल्यावी तिला जोमली, मगून आज आपण शानशा हाव. पंजा आजा बापावी सगल्यावी तिला जोमली, मगून आज आपण शानशा हाव. आता आपण तिला जोमलू तर पुढच्या पिढीबरोबर आपण बी शानशा राव. पुढच्या पिढीबरोबर आपण बी शानशा राव.